ही गोष्ट आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अशा व्यक्तिमत्वाची, ज्यांना लोक प्रेमाने दादा म्हणायचे. ही गोष्ट आहे अजित अनंतराव पवार यांची, ज्यांनी आपल्या शिस्तीने, करारी बाण्याने आणि राजकीय पकडीने राज्याच्या राजकारणात एक अढळ स्थान निर्माण केले. अहमदनगर येथील देवळाली प्रवरा येथे एकोणवीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी जन्मलेल्या अजितदादांच्या अंगात राजकारणाचा बाळकडू हा लहानपणापासूनच होता. त्यांचे काका शरद पवार हे राज्याचे मोठे नेते, पण अजितदादांनी त्यांचे स्थान शून्यातूनच निर्माण केले. एकोणीसशे ब्याऐंशी साली सहकार क्षेत्रातून त्यांनी आपल्या प्रवासाला सुरुवात केली. एका सरकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर निवडून येत त्यांनी ग्रामीण राजकारणाची नस ओळखली. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पुणे जिल्हा सहकारी बँकेचे ते अध्यक्ष झाले आणि तब्बल सोळा वर्ष त्यांनी ही धुरा सांभाळली. इथूनच त्यांचा ग्रामीण अर्थव्यवस्थेवर आणि कार्यकर्त्यांवर मोठा प्रभाव निर्माण झाला. अजितदादा आणि बारामती हे समीकरण वेगळं होऊ शकलं नाही. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये खासदार म्हणून त्यांनी निवडणूक जिंकली, पण काकांसाठी त्यांनी ती जागा तात्काळ सोडून दिली. पण बारामती विधानसभेने त्यांना कधी मागे वळून बघू दिलं नाही. सलग सात वेळा ते तिथून आमदार म्हणून निवडून आले. अजितदादांची ओळख म्हणजे कामाचा माणूस. पहाटे सहा वाजता मंत्रालयात हजर राहणारा, अधिकाऱ्यांना कामाला लावणारा हा नेता महाराष्ट्राने पाहिला. एकोणीसशे नव्याण्णव पासून सुरू झालेला त्यांचा प्रवास थक्क करणारा होता. पाटबंधारे, ऊर्जा आणि अर्थ यासारखी महत्वाची खाती त्यांनी अत्यंत करारीपणे सांभाळली. नोव्हेंबर दोन हजार एकोणवीसची ती पहाट महाराष्ट्र कधीच विसरणार नाही, जेव्हा देवेंद्र फडणवीस सोबत त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. हे सरकार फक्त ऐंशी तास टिकले, पण या घटनेने त्यांच्या राजकारणातील अनपेक्षित खेळीची प्रचिती दिली. दोन हजार तेवीस मध्ये राज्याच्या राजकारणात एक मोठा भूकंप आला. आपल्या काकांविरुद्ध बंडाचे निशाण फडकवत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली आणि ते भाजपा शिवसेना महायुतीमध्ये सामील झाले. निवडणूक आयोगाने त्यांच्या गटाला मूळ राष्ट्रवादी म्हणून मान्यता दिली आणि पक्षाचे चिन्ह घड्याळ हे सुद्धा त्यांनाच मिळालं. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस चा दिवस महाराष्ट्रासाठी दुर्दैवी ठरला. बारामती जवळ झालेल्या भीषण विमान अपघातात या दिग्गज नेत्याचा अंत झाला. अजितदादाचे जाणे म्हणजे फक्त एका नेत्याचे जाणे नव्हते, तर एका अशा पर्वाचा शेवट होता ज्याने सहकार क्षेत्राला मंत्रालयाशी जोडले होते. त्यांच्या जनता दरबारामध्ये सर्वसामान्यांची कामे जागीच मार्गी लावायची. त्यांचा हा गुण आजही लोक आठवतात. अजितदादा म्हणजे स्पष्ट वक्तेपणा आणि कामाचा झपाटा. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात त्यांचे नाव दादा म्हणूनच कायमचे कोरले गेले आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा.